मी स्वप्नील, तुम्ही पाहताय सिद्धांत प्राईम. आता आपण पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटामधील धामणी या गावामध्ये आलो आहोत. अ, ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा देखील करणार आहोत. अ, दादा, तुमचं नाव सांगा.
मी वामनराव जाधव.
तर ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे. अ, विविध उमेदवार येत असतील, कोण कोण उमेदवार आले होते तुमच्याकडे?
उमेदवार सगळेच येतात प्रचारासाठी.
हां हां आता हे हा, या धामणी गावामध्ये विकास झालाय का?
तिन्ही उमेदवार येतात प्रचार. हम्म. धामणी गावामध्ये खूप विकास झालेला आहे.
जुन्या उमेदवारांनी कामं केलेत का?
हो, खूप कामं केलीत. आमच्याकडे कोट्यवधी रुपयाचा फंड आहे सध्या.
हा.
दोन ब्रिज चालले, ते पूर्णत्वास आले.
हा.
भैरवनाथाच्या मंदिराला एकावन्न लाख रुपयाची देणगी अं, नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून मिळाली.
हा.
इतरही कामे अं, प्रगती पथावर आहेत. आणि विशेष करून आमच्या धामणी गावामध्ये, नमस्कार, धामणी गावामध्ये आम्ही संपूर्ण गावाने नऊ लिफ्ट कॅनलवरून केलेले आहेत.
हा. मग आता हे जिल्हा हा.
आणि त्या कॅनलमधून आम्हाला पाणी उचलण्यासाठी अ, लाईटची कनेक्शनची गरज आहे. त्या संदर्भात आम्ही नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाही भेटलो आणि तेही काम आमचं एक आठ पंधरा दिवसात पारंपरिक वीज कनेक्शनचं होईल आणि संपूर्ण धामणी गाव आणि पाण्याच्या माध्यमातून हरित क्रांती या गावामध्ये निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. समोरून प्रचार केला जातोय की विकास झालेला नाही.
नाही, विकास तर दिसतो.
धामणी गावात असेल, इतरही गावांमध्ये विकास झालेला नाही, नक्की काय आहे?
नाही नाही त्या संदर्भात मी आवर्जून सांगेन, या परिसरामध्ये भरपूर विकास झालेला आहे.
हं. हं.
फक्त अडचण एकच होती, पाण्याचा प्रश्न, की जो आम्ही आता आमच्या धामणी गावाने वैयक्तिक सर्व सामुदायिक लिफ्ट तयार करून हा प्रश्न मार्गी लावलेला आहे.
हं. हं.
इतर गावात काही त्या स्कीमा पेंडिंग आहेत, पण आमच्या धामणी गावामध्ये मात्र संपूर्ण गावाला आम्ही अ, लिंबेच्या राईट कॅनलमधून पाणी आणलेलं आणणार आहोत. आणि थोड्या थोड्या दिवसामध्ये लाईट बोर्डाची मिटिंग नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि विवेक वळसे पाटलांच्या माध्यमातून आम्ही घेऊन तोही प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहे.
या मतदारसंघात हवा कोणाची वाटते तुम्हाला?
हवा आमची विवेक वळसे पाटलांची आहे.
कपिल जाधव.
अं, कुठे राहता तुम्ही?
या जाधव माळ्या तिथंच.
धामणीमध्ये राहता.
धामणीमध्ये.
या धामणीमध्ये चांगली कामं झालीत का विकासाची?
भरपूर कामं केल्यात.
जुन्या उमेदवारांच्या माध्यमातून कामं झालीत का?
भरपूर झाल्यात.
मात्र मग जुन्या उमेदवारांच्या माध्यमातून कामं झाली नाही असं समोरून बोललं जातं, या ठिकाणी विकास झाला नाही, मतदारसंघात विकास झाला नाही.
कोणी काही बोललं कोणी काही बोललं तर ते आम्हाला माहिती ना, कामं भरपूर झालेली आहे इथं. आमचं हॉस्पिटल, आरोग्य, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्यासाठी पण भरपूर आम्हाला निधी आलेला आहे. त्याचं काम पण जोमात चालू आहे.
हे पंचायत समितीसाठी आणि जिल्हा परिषद कोण कोण उमेदवार आहे?
आमच्याकडे जिल्हा परिषदसाठी विवेकदादा आहेत आणि पंचायत समितीसाठी आपली अंकिताताई वाळुंजे.
हा. कसं वाटतंय ते कसे उमेदवार आहेत, काय वातावरण आहे
आम्ही शंभर टक्के त्यांना निवडून आणणार.
त्यांचं? समोरून पण चांगले उमेदवार आहेत.
असू द्या किती समोर आम्हाला, कारण की आमच्या दादांचं कामच तशी इकडे.
हा, हा.
हा, साहेबांनी भरपूर आम्हाला दिलेलं आहे, त्यामुळं काय हे नाही, आम्ही मागा
तरुण वर्ग तरुण वर्ग कोणाच्या पाठीमागे उभा आहे?
दादांच्याच.
दादांच्या पाठीमागे उभा आहे.
तर तरुण वर्ग दादांच्या पाठीमागे उभं राहील असं म्हणले. अं, तुमचं नाव काय?
मंगेश नवले.
या धामणी गावामध्ये अं, विकास झालेला नाही किंवा मग या मतदारसंघात विकास झालेला नाही, अफवा पसरवली जाते, काय खरंय?
नाही, जे विरोधातले आहेत ना त्यांच्या डोळ्याला विकास दिसतच नाही आणि जे दादांच्या बाजूने त्यांना सगळ्यांना विकास दिसतोय ना, असा विषय.
हा.
आता अरुण भाऊनी पण पाठीमागं ते दिले, सहाशे कोटींचा विकास केलाय, पण तो विकास अरुण भाऊ आमच्या गटात होते त्यावेळेस, दिलीप वळसे पाटलांनी त्यांना निधी दिला, त्याच्यामुळे पुणे जिल्ह्यातून भरपूर कामं झाली ज्यावेळेस उपाध्यक्ष होते त्यावेळेस.
हा.
पण आता ते सांगतात ती कामं आम्ही केली, त्यावेळेस अरुण भाऊ इकडे होते ना आमच्या गटात, ते आता तिकडे गेलेत, त्याच्यामुळे असा काही विषय नाही.
हम्म.
आणि विवेकदादांनी भरपूर कामं केलेली आहेत.
अरुण भाऊ गिरे हे आधी घड्याळावरती होते, आता माझा धनुष्यबाणामध्ये गेलेत. काय कारण होतं जाण्याचं धनुष्यबाणामध्ये?
ते सारखंच चालू आहे ना, इकडं तिकडं इकडं तिकडं.
म्हणजे निष्ठा, निष्ठेला मानणारा वर्ग आहे का आपल्या इथं?
आहे ना, भरपूर आहे. शेतकरी वगैरे निष्ठा पाहूनच मतदान करत आहेत. तिकीट भेटावं म्हणून.
मग ते ते तर सांगताय आम्ही धनुष्यबाणामध्ये घड्याळ धनुष्यबाणामध्ये आम्ही विकासासाठी गेलोय, तिकड तिकिटासाठी गेलेलो नाही.
इकडं घड्याळ तुतारी झालं, मग इकडं आम्ही होतोच की विकास करायला म्हणून, आमच्यात थांबले असते तर आम्ही विकास केलाच असता ना.
का बरं थांबलं नाही इकडे घड्याळ?
काय माहिती का नाही थांबले.
धामणी गावचा चांगला विकास अं, कोणाच्या माध्यमातून होतो?
विवेक दादा
पुढे चांगला शाश्वत विकास करू शकतील का ते?
शंभर टक्के केला, इथून मागं केला, इथून पुढं पण होणार आहे.
तरुण वर्ग ते- कोणच्या पाठीमागे उभा राहणार आहे?
विवेक दादांच्या मागं उभा आहे.
हो, हवा कोणाची वाटते? अं, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल?
शंभर दोन्ही गटात पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद, विवेक दादा शंभर टक्के लागणार आहे आणि अंकिता ताई पण शंभर टक्के लागणार आहे.
असा विषय.
हो.
तर तुमचं नाव सांगा. आणि आता हे इथं हवा कुणाची वाटते, अं, वातावरण कुणाचं आहे
प्रतीक जाधव. हवा विवेकदादा वळसे पाटील.
पंचायत समितीसाठी?
पंचायत समितीसाठी अंकिताताई वाळुंज.
का बरं हे दोनच उमेदवार का? समोरून पण चांगले उमेदवार आहेत हे दोन उमेदवार.
नाही, समोरून समोरून उमेदवार जरी असले तरी आमच्या गावामध्ये विवेक वळसे पाटलांच्या माध्यमातून भरपूर विकास कामं झाली.
हा.
विवेकदादा वळसे पाटील
इथून पाठीमागच्या काळात विकास कामं झाली, पण इथून पुढचं विजन त्यांचं काय असणार आहे तुम्हाला सांगितलं का त्यांनी?
शंभर टक्के आमचं व्हिजन पण तयार झालेलं आहे.
हा.
आता खरं सांगायचं म्हटलं तर आमचं धामणी गाव तसं तर मागास होतं, परंतु विवेकदादांच्या माध्यमातून धामणी गावात तुम्ही आज जरी एंट्री जरी केली तरी खालची बाजू जरी तुम्ही पाहिली तरी आज गावचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम विवेक वळसे पाटलांच्या माध्यमातून या गावात चालू आहे.
हा. समोरून समोरून असं बोललं जातंय विकास नाही, त्यांच्याकडून काहीच का कामं झाली नाही, नक्की काय आहे?
समोरून विकास नसेल तर आम्ही सगळ्या विकासाची यादी त्यांना समोर मांडायला तयार आहे.
हा.
आणि जर तो यादी जर समोर मांडली तर माझं पण त्यांना आव्हान आहे की तुम्ही निवडणुकीतून माघार घ्या,
चॅलेंज देता तुम्ही समोर समोर बसून, समोर समोर बसून चॅलेंज देता.
समोरासमोर बसून चॅलेंज आमचं पण.
विरोधक तर सांगताय विकास झाला नाही, मात्र तुम्ही सांगताय आम्ही चॅलेंज देतोय विकास झालाय म्हणून.
विकास आता आम्हाला तरी दिसतोय, ज्याचा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन असतो. खरं तर विवेक वळसे पाटील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना ज्यावेळेस ते त्यांनी अर्थसंकल्प मांडला त्यावेळेस त्यांच्या अर्थसंकल्पावरती खरं तर विरोधक टीका करतात, पण त्यावेळेस शरदराव बुट्टे पाटील असतील, आपल्या जुन्नरच्या आशाताई बुचके असतील, त्यांनी सुद्धा सांगितलं का विवेकदादांनी असा अर्थसंकल्प मांडला का आम्हाला विरोध करायला सुद्धा त्याच्यावरती काही जागा राहिली नाही. असं विवेकदादांचं काम त्या ठिकाणी आहे.
काय काय नागरिकांना काय सांगणार तुम्ही आता या मतदारसंघात तुमच्या पारगाव जारकरवाडी?
आम्ही नागरिकांना एकच सांगतोय का ह्या आपल्या गावाचा शाश्वत विकास जर करायचा असेल तर तो विवेकदादा वळसे पाटीलच करू शकतात. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चितप्रमाणे पंचायत समितीला पण अंकिताताई वाळुंजच या निश्चितप्रमाणे, कारण की शिक्षित शिकलेली उमेदवार आहे, त्यांच्या गावात त्यांनी असं
नवीन उमेदवार आहे त्यांच्या माध्यमातून कामं होतील का अंकित मध्ये वाटतंय का तुम्हाला?
अंकिताताईंच्या माध्यमातून कामं होण्याचा आम्हाला एकच मार्ग वाटतो की कारण त्यांच्या गावात त्यांनी आज पंधरा वीस वर्षात एक देखील कुटुंब असं सोडलं नाही का त्या कुटुंबाला वैयक्तिक लाभ दिला नाही.
हा हा त्यांचे वडील असं ना,
त्याचा त्यांना मोठा हा त्यांचे वडील असतील त्यांना मोठा अनुभव त्या गोष्टीचा आहे. त्यामुळं सामान्यातल्या सा
त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतील का अंकित?
शंभर टक्के त्यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित काम अंकिताताई ह्या भागात करतील.
म्हणजे या ठिकाणी तुम्ही अं, सर्व जे तरुण वर्ग आहे घड्याळाच्या पाठीमागे जाणार.
आमचा तरुण वर्ग घड्याळाच्या पाठीमागे शंभर टक्के मोठ्या ताकदीने उभा राहणार.
तर या ठिकाणी तरुण वर्ग असतील, ग्रामस्थ असतील, यांनी सांगितलंय आम्ही सर्वजण अ, घड्याळाच्या पाठीमागे जाणार. या ठिकाणी विकास झालेला आहे. येणाऱ्या काळात आता हे सर्वजण तरुण वर्ग काय करताय? मी स्वप्नील, तुम्ही पाहत राहा सिद्धांत प्राईम.